मंडळी नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये नवक्रांती ॲग्रो म्हणून एक दुकान त्या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणात नावारूपाला आले. नवनाथ देठे, प्रवीण देठे या शेतकऱ्यांच्या मुलाने हे दुकान मंडळी सुरू केले. आपण त्या दुकानाच्या गोडाऊनमध्ये उभं आहे. माझ्या बाजूला मागे जर आपण बघितलं, शेती उपयोगी साहित्य मिळणारी सगळी यांत्रिकीकरणाची त्या ठिकाणी अवजार आहे. आज जे आपण अवजार या ठिकाणी देठे बंधूंच्या दुकानात दाखवत आहोत, हे पाठीवरचं पंप जो असतो त्या पंपाला पर्याय म्हणून ही पोर्टेबल बॅटरी त्या ठिकाणी आली आणि मंडळी हे बॅटरी त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम करते. पाठीवर पंप घेऊन त्या ठिकाणी शेतामध्ये फवारणी करताना, औषध फवारणी करताना शेतकऱ्यांना पाठदुखीचे त्रास किंवा ते पंप, ते औषध एवढं उचलून पंप फिरवत जाणे, हा असा अनेक प्रकारचा त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतो. त्यामुळे देठे बंधूंच्या दुकानामुळे या पाठीवरचा त्रास त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा कमी व्हायला लागलाय. आणि देठे बंधूंनी दुकानामध्ये ही बॅटरी त्या ठिकाणी आणली आणि बॅटरीला त्या ठिकाणी लांब लचक त्या ठिकाणी वायर आहे. या ठिकाणी पाठीवरचं पंप घेऊन त्या ठिकाणी औषध फवारणी करणे हा त्रास पूर्णपणे शेतकऱ्याचा वाचलाय. आणि शेतकऱ्याला आधुनिक करण्यामध्ये प्रवीण देठे असतील, नवनाथ देठे असतील, या देठे बंधूंनी त्या ठिकाणी मोठं सहकार्य त्या ठिकाणी केले. देठे बंधूंच्या या दुकानाचं वैशिष्ट्य मंडळी असं की यांच्याकडे जवळपास 300 ते 350 प्रकारची शेती अवजारं आणि यांत्रिकीकरणाचं साहित्य पंढरपूर नव्हे, सोलापूर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, परराज्यामध्येही यांचं सामान त्या ठिकाणी आता विक्रीला चाललंय. आणि शेतकरी देठे बंधूंच्या या दुकानामधून यांत्रिकीकरणाचं साहित्य घेऊन आपली शेती त्या ठिकाणी आधुनिक करायला मंडळी लागलाय आणि शेती त्या ठिकाणी आधुनिक होते. नेमकं या बॅटरी पंपाचं काय वैशिष्ट्य आहे आणि शेतकऱ्यांचा पाठीवरचा मणका जो खराब व्हायचा पंप घेऊन घेऊन त्या ठिकाणी तो मणका आता शेतकऱ्यांचा खराब होण्याचं काम वाचलंय की नेमकं काय, ही माहिती देठे बंधूंमधले नवनाथ देठे आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
काय नेमकं हे वैशिष्ट्य?
तर याच्यामध्ये पोर्टेबल बॅटरी स्प्रेयर म्हणजे सांगायचा उद्देश की शेतकरी बांधवांना काळाच्या ओघामध्ये काय झालंय की पाठीवचा पंप घेऊन आपल्या बागेला, आपल्या पिकाला फवारावं लागतं.
बर. हम्म. हम्म.
मग त्याच्याऐवजी आमच्या एक डोक्यात अशी कल्पना आली की आपण असं एक पोर्टेबल बॅटरी स्प्रेयर काढूया की ज्याच्यामुळं शेतकरी बांधवांना एका जागेला ठेवून या बाजूला 328 फूट, या बाजूला 328 फूट फवारता येईल का.
हम्म, हम्म. हम्म. बर. बर.
तर आम्ही काय केलं, एक विशिष्ट अशा पद्धतीनं पंप डिझाईन केला आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की दोन मोटर हाय क्वालिटीच्या बसवल्या की दोन मोटर असल्या कारणानं 328 फूट पाईप या मशीनला चालतंय.
हां. बर. बर. बर.
ज्या ज्या शेतकरी बांधवांनी ही मशीन नेली, ही पाईप नेला, ते सगळे खुश आहेत. आणि त्यांना ह्याला पोर्टेबल बॅटरी स्प्रेयर म्हणतात, जेणेकरून याला 12 व्होल्ट 12 अँपिअरची चांगली मोठी बॅटरी वापरलेली आहे आणि चार्जिंगवर चालते.
मशीनचं नाव काय या? बर बर. बर बर. बर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच लोकांना पेट्रोलचा त्रास नाही.
हां
फवारणीला तुम्हाला सांगतो खर्च म्हणलं तर झिरो मेंटेनन्समध्ये घरात चार्जिंग लावायचं, 4-5 तास चार्जिंग एकदा लावलं की 400 लिटर पाणी एका चार्जिंगमध्ये हा पंप तुमचं काढतोय, म्हणजे 2 बॅरल 200-200 लिटर.
हां बर बर 400 लिटर पाणी. बर बर हां
हा, आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचं म्हणणं असं आलं की हा पोर्टेबल बॅटरी स्प्रेअर फक्त काही काही ठिकाणी हा देतात, तर आपण पाईप सहित देतोय.
बर तुम्ही बर हां
300 फूट पाईप, गन, आणि गन मध्ये हा कमी पाण्याचा गन नसते, कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्र कसं फवारता येईल, तर ही जी गन आहे हा स्टील गन म्हणतो आपण, हा विशिष्ट पद्धतीने ह्याला डिझाईन केला आपण आणि ह्या गनमुळं बऱ्याच शेतकरी बांधवांची औषधाची बचत होती, पहिला फायदा.
बर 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 कमी पाणी. हां बर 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 हां बर बर बर
दुसरा फायदा, औषधाची बचत झाल्यामुळे पैशाची बचत होती, म्हणून साठी हा बॅटरी स्प्रेअर सगळ्याच बांधवांसाठी वरदान आता ठरत आहे असं.
बर बर. आणि हा गन पण किती लांब जातो हा फवारणी करायचं म्हटलं?
आता हा झाला, हा स्टील गन झाला.
हां हां
दुसरी गोष्ट, हा जो गन आहे हा गाड्या धुवा तुम्ही, त्यानंतर गाड्या धुवायला एक नंबर पहिली गोष्ट.
हां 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 बर बर
दुसरी गोष्ट, तुम्ही आता हा गन आहे हा तुम्हाला दुसरी गोष्ट, हे गाड्या धुवू शकता, त्यानंतर तुम्ही घर धुवू शकता.
हं, हं, बर
आणि दुसरा एक फायदा ह्याचा सांगायचा राहिला की हा जो मशीन आहे ह्याच्यावर तुम्ही लिक्विड बी सोडू शकता, म्हणजे जे आपण 05234 असेल, जी काय XYZ, तर ते सगळं तुम्ही ड्रीपद्वारे खतं देण्याचं काम हे मशीन एक नंबर करते.
हं, हां बर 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 हं, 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 बर
म्हणजे हे मशीन तुम्हाला सांगतो की मल्टीपर्पज आहे आणि कमी पैशात आहे, पोर्टेबल आहे.
बर बर हं, हं,
आज आपण ह्यांना किंमत पण मी तुम्हाला सांगतो ह्याची व्हिडिओच्या शेवटी.
हं, हं,
दुसरी गोष्ट, हे मशीनच्या मध्ये गनच्या बद्दल बोलायचं झालं तर अजून एक आहे.
हं, हं,
आता इथं मशीन मी चालू केली, 300 फुटावर मी फवारतोय उदाहरणार्थ, आणि मला अचानक काम लागलं तिथं किंवा मला मशीन बंद करायचं, तर मशीन पशी यायची बिलकुल गरज नाही.
हं, बरोबर. हां हां हं, हां
हा गनला इथं जर असं प्रेस केलं नुसतं किंवा पाईप जर अशी दुमडली नुसती, तर इथं प्रेशरमुळे ह्याला ऑटो सेन्सर बसवला आपण की मशीन जाग्याला बंद होते आणि पुन्हा चालू होते ऑटोमॅटिक.
हां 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 बर बर बर.
जसं
म्हणजे पळत पळत येऊन माघारी बटन दाबायची काही गरज नाही.
बिलकुल गरज नाही,
बर बर बर. मग तो एक फायदा आहे.
फायदा आहे.
बर. आता अजून बाकी महिला किती पाणी किती लिटर करून ठेवावं लागतं काय तसं?
आता कसं आहे, एकर जर फवारायचं असेल तर बरेच शेतकरी बांधव कुणाचं 200 लिटर पाण्यामध्ये एकर होतो.
हां हां
म्हणजे आता मी कसं आहे, पाणी किती प्रमाण वापरायचं, औषध किती प्रमाण वापरायचं, जे ते पण कमी पाण्यासाठी हा गण दिला आपण शेतकरी बांधवांना.
प्रमाणावर पाणी. बरोबर. हां हां हं. बर बर बर. हां
आणि पाईपची क्वालिटी बरेच शेतकरी बांधवांना मी दाखवत असतो नेहमी.
हां हां हं,
तर ही जी पाईप आहे तर तुम्हाला दाखवतो की किती अशी मुरगाळा, किती काय करा हे का,
हं, हं.
म्हणजे ही जी पाईप आहे ही.
हा, ही पाईप 328 फूट पाईप आहे.
हां. बर.
अशी मुरगळली क्वालिटी बघा ह्याची, असे तुकडा पडत नाही, हा अशी तयार होते.
हां. हां. हा अशी तयार होते, बरोबर.
फक्त कुठलाही प्लास्टिकचा किंवा आता ही प्लास्टिकची नाही, वर्जिन मटेरियल आहे.
बर बर.
फक्त कुठलीही वस्तू असू द्या, तुम्ही उन्हात ठेवू नका.
बर.
काम झालं ते गुंडळून व्यवस्थित सावलीत ठेवा.
ही पाईप पण तुम्ही सोबत देताय.
सोबत देतोय आणि घरपोच बी देतोय.
बर. घरपोच.
हा, म्हणजे बरेच शेतकरी बांधव दूरवरून हा व्हिडिओ बघत असतील किंवा जवळचे असतील तर जवळच्यांना नाही, पण लांब जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही काय करतो, GST parcel वगैरे या पार्सलच्या माध्यमातून त्यांनी पैसे भरले तर लगेच इथून ST पार्सलनं त्यांच्या तालुक्यात.
बर, म्हणजे ते हां. हां. हं, हं. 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 याचं आता काळजी काय घ्यावी आता ही म्हणजे ज्यात पाणी पडलं काय झालं वगैरे तर पुन्हा?
आता कसं आहे, ह्याची मुख्यतः काळजी म्हणलं तर आम्ही त्या दिवशी पाण्यात बुडवून बघितले.
बर, तरी काय झालं नाही.
हा, तुम्हाला सुद्धा इथं दाखवतो पाण्यात बुडवून, काय सो होत नाही.
बर, तरी काय झालं नाही. बर.
पण पाण्यात बुडवून ठेवायचं म्हणजे पाण्यातच नाही ही मशीन.
हां. हां हां हां.
बऱ्याच शेतकरी बांधवांना वाटतं की पाण्यातलंच मशीन आहे, पाण्यातली पाणबुडी मोटर सारखं नाही काम करत.
हां. हां. बर.
पण समजा का दैवगाने पाऊस आला किंवा भिजलं तुमचं मशीन तर ह्याला काहीच होत नाही.
हां हां हां. हां हां. बर.
म्हणजे मशीन चालू स्थितीत राहते, पाऊस धोधो जरी आला तरी, कारण हा सेफ्टी गार्ड पण वरनं दिला आपण.
बर. हं, हं. बर बर. म्हणजे वजनानं पण हलकं आहे.
असं पण वजनाला पोर्टेबल आहे, कुठेही घेऊन जाता येत आहे.
हं, हं.
गाडीत जर एका शेतकरी बांधवांची गाडी स्कॉर्पिओ गाडी होती, ती मला गाडी धुवायला मला मशीन पाहिजे, तर त्यानं गाडीतच ठेवलं ही मशीन.
बर. हां. बर बर.
मग त्याला पाईप दिली मी थोडी, मला कुठे वॉशिंग
हं. ही काळी वायर ड्रम मधली.
हा हे आहे ना, हे ड्रम मध्ये टाकता येत आणि भरपूर मोठी लांब पण दिली आपण.
हां. हां. हां हां.
हे बघा आता बघा, या ठिकाणी एवढी पाईप दिली, हे बघा, म्हणजे जवळजवळ
हं. हां, एवढी लांब त्या ठिकाणी पाईप आहे. हां.
बघा आता किती फूट असेल अंदाज, तर माझी उंची जर बघितली तर 5 फूट आहे.
हं.
5 आणि 5 10 म्हणलं तर 7, 8, 9 फूट तरी आहे, एवढी पाईप देतो.
10 फूट 7-8 फूट आहे. हां. आणि इकडे ती पाईप जोडायची आपली इथं ती पाईप जोडून पुढं.
इथं ब्रास निप्पल दिलाय, त्यानंतर हे निप्पल कनेक्टर दिलेत आणि पाईपला बसवायची इथं सिस्टीम दिली की पुढे बसून एक तुकडा आपण जोडलाय दाखवण्यासाठी, फक्त हा पाईप सुद्धा जोडायचं सोपी पद्धत आहे.
बर. हां. बर. हां हां हां. बर, पण फार अवघड नाही.
हा,
याचं मेंटेनन्सचं कसं परत मग आता?
आता बघा ह्याला 12 व्होल्ट 12 एम्पियरची बॅटरी, घाण जाऊ नये, मेंटेनन्स येऊ नये म्हणून फक्त फुटवालची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे.
बर. बर बर.
फुटवाल पाहिजे, कारण फुटवालमुळं जी आपली घाण जाते मशीनमध्ये ती फक्त जाऊ द्यायची नाही.
हां. हां हां. बर.
आणि दुसरी गोष्ट, मेंटेनन्स कधी येतो, बरेच शेतकरी बांधव काय करतात, आता औषध फवारणी झाली तर मशीन हाय असं नेऊन घरी ठेवतात, तर त्याच्यामुळे काय होतं, एकतर मशीन चार्जिंग नसतंय, त्यामुळे बॅटरी जी खराब होती.
हं. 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 हं.
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जे लिक्विड गेलेलं असतं त्याच्यामध्ये आत वाल असतात, ते वाल त्या लिक्विडमुळे खराब होतात.
हं. बर. हं.
तर माझं एक सांगणं असं आहे की सुरुवातीला काय करायचं की काम झाल्यानंतर एक स्वच्छ पाणी घ्यायचं, 20 लिटर 10 लिटर, आणि ती पाण्यामध्ये ही फुटवाल टाकून एकदा स्वच्छ पाणी बाहेर घालवून द्यायचं, म्हणजे मशीन स्वच्छ झाली.
हं. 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 बर बर. बरोबर.
आणि मग तुम्ही मशीन व्यवस्थित चांगल्या ठिकाणी ठेवायची, उंदरापासून संरक्षण करायचं वायरीसाठी.
बर बर.
आता राहिला प्रश्न, तुम्ही म्हणता की मेंटेनन्स.
हां.
आता ह्याला मेंटेनन्स झिरोच आहे.
बर बर.
कसं आहे तर ह्याला बॅटरी, जशी मोबाईलमध्ये बॅटरी आहे तर त्याला चार्जिंग फक्त करायचं आहे आणि 5-6 वर्ष म्हणतो त्याचं काही लाईफ असेल बॅटरीचं तेवढ्या दिवस पुन्हा बॅटरी तुम्हाला मार्केटमध्ये मिळते किंवा आमच्याकडे सुद्धा मिळते.
हां. हम्म हम्म हम्म. ज्या शेतकऱ्यांनी नेलं त्यांचा काय अनुभव आला तुम्हाला?
ते शेतकरी म्हणतात की पाठीचा त्रास होत नाही, एका जागेला ठेवून आम्ही फवारू शकतो.
हम्म हम्म हम्म
आता रिटायर शिक्षक असतील तर त्यांच्यासाठी तर एकच नंबर आहे, कारण त्यांना शेतीचा छंद असतो, रिटायर झाल्यावर काय करायचं.
हम्म. हां, बरोबर.
आणि मग पाठीचा पंप आज मजूर भेटत नाही. सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे आपण फिरून फिरून येतोय म्हणजे मजुरावर, कारण मजुराला ते पाठीचा पंप घ्यायचा म्हणल्यावर मजूर लागणार, मजूर तर भेटत नाही.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हां.
तर त्यामुळं
त्यात पाणी असल्यामुळे जड होतो तो पंप.
नाही पाठीचा त्रास आणि ती कोण घेणार आता.
हां, आणि त्यात पाणी पुन्हा वजन पाण्याचं.
पूर्वीसारखी माणसं खाणं नसल्यामुळं ताकद राहिली नाही आणि त्यामुळं माणसं फवारायचा पंप पाठीचा घेऊ शकत नाही.
हम्म हम्म हम्म. तुम्ही घरी प्रयोग केला, ही पाईप असं वर पण किती फुटापर्यंत उंच केला हा तुम्ही घरी प्रयोग केला मागाशी म्हटला तुम्ही?
हा, काय केलं आम्ही आता ह्याची स्ट्रेंथ किती आपण चेक करावं लागते अगोदर, म्हणजे आमच्या शेतामध्ये आम्ही फवारून बघितलं.
लांबी किती बघितली? हा हा.
दुसरी गोष्ट हाईटला किती जातंय बघूया म्हणलं.
बर बर.
मग खाली तर हे ठेवलं मशीन आणि 70 फूट हाईट वर नेलं तर 70 फुटावर सुद्धा पाणी मारतंय उंच, म्हणजे खड.
हा. बर बर. एवढ्या उंचीवर गेलं. बर.
आता इथं आमची बिल्डिंग आहे इथं 4 मजली आणि वर टॉप,
हा हा हा. म्हणजे आंब्याची उंच झाडं बिडं हे असतील त्यांच्या सुद्धा त्यांच्यावर सुद्धा जाऊ शकतो, किंवा नारळाच्या झाडावर वर काय औषध वगैरे तिथं मारायचं असेल तर तिथं जाऊ शकतो.
त्याचा तर काय विषयच नाही, एकच नंबर चालणार. हो, काठी बांधायची, काठी स्टिक बांधायची आणि वर तुम्ही नारळाचं झाड सुद्धा 70 फुटावरचं नारळाचं झाड फवारू शकता.
हा. बर, याची काळजी काय घ्यावं लागेल आता शेतकऱ्यांनी?
काळजी घ्यायची म्हणलं तर चार्जिंग करून ठेवणे महत्वाची काळजी, कारण काम झाल्यावर बरेच शेतकरी तसंच ठेवतात, बॅटरी डाऊन होते.
बर. आणि हम्म
फक्त मेन म्हणजे चार्जिंग करून जर ठेवलं तर तुमचे 6 महिने म्हणजे मशीन बसून राहू द्या, काय होणार, आणि स्वच्छ पाणी घालवणे.
हम्म. शेवट फक्त औषध फवारली का स्वच्छ पाणी घालायचं. पण आता सगळं झालं, मग आता किंमत कशी तुम्ही ठेवली आता?
आता आम्ही 6,000 रुपयाची किंमत ठेवली.
बर.
मशीन तुम्हाला सांगतो, हे 2 गन, ह्या गनचेच 500-500 रुपये 1000 रुपये किंमत झाली.
हा. बर, मग ही मशीन पण मिळणार, ती वायर पण मिळणार लांब.
वायर पण मिळणार आणि हे 2 गन पण मिळणार.
हा हा.
हे 6,000 रुपयाला घरपोच मिळणार.
बर.
परंतु आता ही जर ही दीपावली आहे, आता हे येणारा सीझन म्हणलं तर दसरा आहे, ह्याच्यामध्ये एक ऑफर आम्ही अशी काढली की 5,500 रुपयालाच आम्ही देऊन टाकतोय.
हम्म. दसरा आहे. बर बर, 5,500ला.
म्हणजे 500 रुपये शेतकऱ्यांनी इथून घेऊन जावं लागतंय फक्त, आणि घरपोच ज्याला पाहिजे त्याला 6,000 रुपये.
हम्म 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 हम्म. बर, तुम्ही आता बऱ्याच वेळा तुमच्याकडे 300-350 शेती उपयोगी अवजार तुम्ही विकतात, मग आलेल्या शेतकऱ्याला प्रयोग पण करून दाखवतात, वापरून दाखवतात, समाधान झालं का मी विकतात.
हा,
असं म्हणजे का करू वाटतं तुम्हाला का?
काय आपण स्वतः शेतकरी आहे ना, आणि कसं असतं की बाबा वस्तू आपल्या शेतात जर चालत असेल तरच आपण शेतकऱ्याला ठामपणे सांगू शकतो बाबा ही चांगलं असं चालतंय.
बर. हा हा. हम्म हम्म
ती जर उद्या म्हणला बाबा घरी गेल्यावर नाही चालत तर कसं चालत नाही मी तुम्हाला दाखवतो का चालत नाही, कारण आपण आधी चव चाकली, साखर खाल्ली, गोड आहे, कळतंय आपल्याला.
हम्म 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 हम्म. बरोबर. हा हा.
आणि सगळ्यात महत्वाचं ते बरेच दुकानदार काय करतात की फक्त त्यांना विकायचं माहिती असतं, पण आपल्याकडे कसं आहे की आम्ही अगोदर त्याची स्ट्रेंथ तपासतो व ही खरंच मशीन चांगली आहे का, आणि जर चांगली नसेल तर आम्ही ते शेतकऱ्याला म्हणतोय अशी अशी आहे भाऊ, तुमच्या मर्जीनं घ्या, तुम्हाला ह्यातली जी
हम्म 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 बर बर. हां. आणि एखादा बदल सांगितला तुम्ही बदल पण करता ना कधी कधी?
हो मग बदल करतो.
हां.
ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की ह्या मशीनमध्ये सुद्धा कमी क्वालिटीच्या सुद्धा मशीन आहेत मार्केटमध्ये, पण आम्ही त्या ठेवत नाही.
हम्म. बर बर बर
2200 2000 रुपयाला पण मिळतात.
बर.
पण तो काय होतं की 300 फूट चालत नाही. मग 300 आपली मशीन 500 फूट चालते, पण आम्ही 300 सांगतो.
हम्म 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 हम्म. ज्या ज्या लोकांनी नेलं ती सगळी समाधानी आहेत का?
हो, एक नंबर. ते व्हिडिओ पाठवतात मला की असं असं हो का फवारलं तुमच्या मशीननं एखादी एकदम.
बर. हां. आता म्हणजे कुठले कुठले पिकाचे व्हिडिओ तुम्हाला आले?
आता माझ्याकडे बघा सोयाबीन आहे, मका आहे, हे जे व्हिडिओ शेतकरी बांधव होऊन पाठवतात.
बर बर बर.
आणि बऱ्याच शेतकरी बांधवाचा असा एक प्रश्न आहे की उंच पिकात चालेल का?
हम्म. बर.
तर मी त्यांना असं सांगतो की उंच पिकात सुद्धा एक माणूस फक्त तुम्हाला पाठीमागं पाईप उंच धरायला लागेल.
हां. बरोबर. हां
पण पाईप एकदम लाईट वेट बनवली.
हां हां.
बनवताना हे जे डिझाईन बनवतानाच असं केलंय की चिखलाला काय होत नाही, त्यानंतर लाईट वेट आहे, दुमडत नाही.
हम्म. हां. दुमडत नाही पुन्हा, चिपट नाही, हां, चिपकत नाही.
त्याच्यामुळं माणूस खाली छोट्या पिकामध्ये स्मॉल क्रॉपमध्ये एक माणूस फवारू शकतो आणि जर मोठं पीक असेल तर दोन माणसावर काम भागतं.
हम्म हम्म हम्म. तर मंडळी आपण पाहिलं नवनाथ देठे यांनी या ठिकाणी ह्या पंपाची माहिती सांगितली. शेतकरी बांधव औषध फवारणी करताना पाठीवर पंप घेऊन त्या ठिकाणी फिरतात, तो पंपही चार्जिंग करावा लागतो, पण त्या पंपाला पर्याय त्या ठिकाणी ही पोर्टेबल बॅटरी आली असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. याचं वजन अतिशय कमी आहे आणि देठे बंधूंनी या ठिकाणी अशी भन्नाट स्कीम मंडळी त्या ठिकाणी आणली आहे की याच्यासोबत पाईप पण त्या ठिकाणी दिलाय आणि हा पाईप असा आहे मंडळी, तुम्ही वाकडा करा चमटला वगैरे तरी हा पाईप हा असा त्या ठिकाणी राहतो आणि याची किंमत सुद्धा देठे बंधूंनी वाजवी लावली. किमतीमध्ये त्या ठिकाणी एवढ्याशा छोट्याशा किमतीमध्ये या ठिकाणी अनेक साहित्य देण्याचं काम देठे बंधूंनी या ठिकाणी केले. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण, ही जी गोष्ट आहे या गोष्टीला पूर्णपणे अपवाद देठे बंधू त्या ठिकाणी आहेत, कारण स्वतःच्या शेतामध्ये त्या ठिकाणी वापरून बघतात, अनुभव स्वतः घेतात आणि मग लोकांना ती वस्तू विकतात. त्यांनी मगाही सांगितलं एखादी वस्तू खराब वगैरे असेल तर ती वस्तू विकण्याचं धाडस सुद्धा देठे बंधू करत नाही, कारण ही दोघं प्रवीण देठे आणि नवनाथ देठे ही दोन्ही मंडळी शेतकऱ्याची पोरं आहे आणि शेतकऱ्याचा पोरगा दुसऱ्या शेतकऱ्याला कधी फसवत नाही. यांच्याकडे यांत्रिकीकरणाचं दुकान आहे पंढरपूरमध्ये, नवक्रांती ॲग्रो सेल्स म्हणून हे दुकान आहे. जवळपास 300 आहे की नाही, 350 सामान यांत्रिकीकरणाचं यांच्याकडे विक्रीला आहे.
350
याच्यामध्ये 2.5 फुटी ट्रॅक्टर पासून तर हिंदुस्तान ट्रॅक्टर पर्यंत.
हिंदुस्तान ट्रॅक्टरपर्यंत.
2.5 फुटी ट्रॅक्टर किती एचपीचा आहे?
तो आहे 20 HP ताकदीचा, 15 HP,
20 HP पासून तर
20 HP पासून 60 HP पर्यंत.
60 HP पर्यंत ट्रॅक्टर आणि बारीक बारीक त्या ठिकाणी ऊस बांधण्याची यंत्र वगैरे किंवा तुमचं टोकन यंत्र, पेंढरी यंत्र वगैरे असे अनेक साहित्य देठे बंधू त्या ठिकाणी विकताय. त्यामुळे देठे बंधूंचं हे दुकान जे पंढरपूरमधलं हे सोलापूर जिल्ह्यामध्ये फेमस झालं आणि सोलापूर जिल्ह्यामधून बाहेरच्या इतर तालुक्यामध्येही यांचं दुकानामधले साहित्य त्या ठिकाणी झाले. बाहेर राज्यामध्ये पण माल जातो ना?
हो हो, अगदी भरपूर बाहेर राज्यामध्ये सुद्धा माल जातो आपला.
बाहेर राज्यामध्येही माल विकण्याचं काम सध्या देठे बंधू करताय आणि शेतकरी राजाला यांत्रिकीकरणापासून यांत्रिकीकरण आधुनिक करून त्या ठिकाणी शेतकरी राजाला आर्थिकदृष्ट्या भरभक्कम करण्याचं काम हे देठे बंधू या ठिकाणी करताय. मंडळी, शेतकऱ्यांची मुलं आहेत. नवक्रांती ॲग्रो सेल्सला आपण एकदा अवश्य भेट द्या आणि भेट दिल्यानंतर आपल्याला शेती यांत्रिकीकरणाद्वारे कशी सुपरफास्ट त्या ठिकाणी करायची, शेतीमध्ये बदल कसा करायचा, ही सगळी माहिती देठे बंधू त्याकडे आपल्याला या ठिकाणी भेट दिल्यानंतर देतील. मंडळी, ही बॅटरी पोर्टेबल बॅटरी आहे, चांगली बॅटरी आहे. ज्यांना पाठीवरचा पंप घेऊन त्या ठिकाणी शेतामध्ये औषध फवारणं जमत नाही, त्या ठिकाणी परवडत नाही, अशा शेतकऱ्यांनी नक्कीच या बॅटरीचा वापर जर केला तर त्या ठिकाणी काम त्यांचं सोपं होऊ शकतं. अवघड काम सोपं करण्याचं काम सध्या नवक्रांती ॲग्रो सेल्समध्ये होत आहे. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ अशा रोज नवनवीन यशोगाथा आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून दररोज आपल्याला नवनवीन शेतीविषयक यशोगाथा पाहता येतील. धन्यवाद.